उपासक सचिन दादा झांबरे. आज मी आले माझ्या गुरुलेकीच्या घरी, सुनंदा ववले, तालुका मुळशी, जिल्हा पुणे, राहणार भरे. आज चैत्र पौर्णिमा झाली. चैत्र पौर्णिमेनंतर तुळजापूरला येडाईला जाऊन घरी आले. आता आज तुळजापूरच्या आणि येडाईच्या सहवासनी आहे. तर तिला येरमाळ्याची येडाई आहे, तर येडाईचं घंगाळं कसं भरायचं, येडाईचा विडा कसा फुटायचा, विड्याला कशी शिदोरी कशी बनवायची, ही आजपासून आपण आता पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात येत आहे. आता सगळ्यात आपण सुरुवात करू येडाईच्या घंगाळ्याच्या स्वयंपाकापासून. नमस्कार. सगळ्यात सुरुवात आता आपण सोळ्यामध्ये स्वयंपाक करतोय. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा चुलीला पोत्रा लावून घेतोय. ह्याला पोत्रा लावणं असं म्हणतात. आता ही पद्धत राहिली नाहीये. चूल पूर्ण सारून घेतात, ह्याला पोत्रा जातात. मी पहिल्यांदा पोत्रा लावून घेतोय चुलीला. पूर्ण पोत्रा लावून झालेला आहे की आपल्याला सोळ्यामध्ये स्वयंपाक करायचा आहे. तर हा मी पोत्रा लावून घेतोय चुलीला. आता आपण चुलीला पोते लावून घेतलाय. आता आपण हे शेणाच्या गायीने आपण हे चुलीचे रूम सारून घेतोय. हे मी गावरान गाईचं शेण आहे. हळदी कुंकू वाहतोय आणि गोमूत्र घेतलंय त्याच्यामध्ये थोडं. आता चूल सारून घेतोय. आपण सगळं सोळ्यात स्वयंपाक करायचा आहे म्हणून हे चूल सारून घेतोय. थोडं सारून झालेलं आहे. माझी गुरले अर्ध सारवलं घेते. मी इथं रांगोळी काढून घेतोय चुलीवरती. खाली स्वस्तिक काढले, मांगल्याचं प्रतीक. आपण सगळ्यात कुठेही रांगोळीमध्ये आपण स्वस्तिक काढतो. स्वस्तिकला फार महत्व आहे. स्वस्तिक काढले. इथं मी लक्ष्मीची पावलं काढलीत, गाईची पावलं काढलीत. या अशा प्रकारे मी इथं रांगोळी काढून घेतो. हे बघा, पूर्ण सारून घेतलेलं आहे. या प्रकारे अख्खी आमची चुलीची रूम सारून झालेली आहे. आपण येडाईचं सगळ्यात आवडतीचं नैवेद्य म्हणजे आंबील आणि घुगऱ्या. तर आपण घुगऱ्या शिजवण्यासाठी हा कोरा माठा घेतलेला आहे. हा कोरा माठा आपण धुवून घेतोय. सारून झाले पोत. आता चुलीची पूजा करतोय. आपल्याला अग्नी हा प्रज्वलित करायचा आहे. हळदी कुंकू वाहते, सवासणी आहेत, माझी गुरलेक आहे, माझ्या गुरलेकी आहेत.
चुलीची आरती करतोय मी. आता चुलीला विडा ठेवतोय. विडा हा सगळ्यात महत्त्वाचा आहे की आईसाहेब हा गंगाईचा नैवेद्य करतोय, अंबाबाईच्या पळीचा सवासणीचा आपण स्वयंपाक करतोय. हे अन्नपूर्णे आमच्याकडून स्वयंपाक हा व्यवस्थित रुचकर आणि छान असा करून घे, भरभराटीचा मिळू दे, हा असं प्रार्थना करून हा विडा मी चुलीसमोर ठेवतोय.
हातात हो. बघ की.
अग्नीला मी आता प्रज्वलित करतोय. कापराने अग्नी मी प्रज्वलित करतोय. कापराने मी अग्नी प्रज्वलित करतोय. अग्नी हा प्रज्वलित झालेला आहे. आता मी सवासणींच्या हातून या अग्नीची पूजा करून घेतोय. आम्ही सगळे सोहळ्यामध्ये आहोत. सगळेजण सोहळ्यामध्ये हा स्वयंपाक चालू आहे. ही सुरुवात आता चालू होईल स्वयंपाकाची. फुरफुर काय लागली.
मावशीला सगळे ते स्टेटसला ठेवू आपली.
अगं तिची ते वर्ष त्याची ते लय गमत.
काय?
आता येडाईचं आपण स्वतः ही कोरी घागर धुवून घेतलेली आहे. ही कोरी घागर आता चुलीवरती ठेवलेली आहे. या कोरी घागरीची मी पूजा करून घेतोय. सगळ्यात आवडता नैवेद्य आंबील आणि घुगऱ्या. आता सगळ्यात मी घुगऱ्या पहिल्यांदा शिजवतोय. ही कोरी घागर आहे, ही धुवून आणलेली आहे, त्याची पूजा करून घेतोय. ह्या आहेत घुगऱ्या. आता ह्या घुगऱ्या मी शिजायला टाकतोय. आई राजा उधे उधे येडसरीचा उधे उधे, बोल भवानी माता की जय. आता आपण बोलूया, आता सगळ्यात महत्वाची आपण पुरणाची डाळ ही शिजायला टाकतोय चुलीवरती.
हळूहळू सोडा, हळू सोडा, हळू सोडा.
पुरणाचा स्वयंपाक आईसाहेबांना खूप आवडतो. आपण परळीमध्ये पण पोळ्याच भरतो.
येडाईचा विडा कुटल्यानंतर विडा वाटताना शिदोरी येडायची करायची असते. त्या शिदोरीसाठी हा रवा आता चुलीवरती भाजतोय मी. रवा भाजून घेतो. शिदोरी कशी बनवायची ही लक्षात घ्या, कारण की येडायला शिदोरी ही लागतेच, म्हणजे येडाईचा विडा हा शिदोरीशिवाय वाटत नाही. आता हा रवा मी चुलीवरती भाजून घेतोय. रवा असा लालसर भाजून घेतलेला आहे शिदोरीसाठी. आता हे पाण्यामध्ये मी पाण्याला आदर आणून दिलं. तर आता पाण्यामध्ये हे गूळ टाकतोय, कारण की गुळाचं पाणी त्या रव्यामध्ये मिक्स करून त्याची शिदोरीसाठी जो आपण आतमध्ये सारण करणार आहे ते गुळाच्या पाण्याचं करणार.
पाणी घाल ना अजून त्याच्यात. किती घातली पाणी?
गुळ हा मी असा आता गुळ टाकलाय पाण्यामध्ये.
पाणी टाक.
गुळ पूर्ण विरघळला की मग त्या रव्यामध्ये मिक्स करायचा आणि तो रवा चांगला शिजून घ्यायचा. हे आपल्या शिदोरीमधलं सारण झालंय. आता हे पाणी उकळलेलं आहे बघा, गुळाचं पाणी. आता मी हे गुळाचं पाणी रव्यामध्ये टाकून घेतोय.
ए मागं सारखा, मागं सारखा.
हा असा रवा याच्यामध्ये शिजवून घ्यायचा. ही आपली शिदोरीची तयारी चालू आहे.
थांब थांब.
हे असा रवा
गाठी फोड.
इथं गाठी येऊन द्यायच्या नाहीयेत रव्याला. बघा मी पाणी टाकलेलं आहे. रवा आपला मस्तपैकी गुळाच्या पाण्यामध्ये शिजतोय. हा रवा असा थोडा नॉर्मल वाफवून घ्यायचा, शिजून घ्यायचा थोडा.
नाही बाई, तर काय ठेवती ग चुलीवर.
बस का?
आता या आंबीला तर
ही आपली शिदोरीची सारण तयार झाले.
आंबील नाही करू. हे तिकडं ठेवू आणि इथं आंबील करू. एक किलो
ग पळी दरी ठेव.
आता घुगरे आले आहेत. आता मी ह्याच कोऱ्या घागरीमध्ये आंबीलची तयारी करतोय. आता मी आंबीलला तेल टाकतोय.
तेल नाही टाकायचं.
तेल टाकलेलं आहे. तेल थोडं तडतडलं की थोडंसं जिरं टाकलंय मी त्यात. हे लसूण थोडा टेचून घेतलाय, तो टाकलाय.
पहिला पाणी टाकू, आदन आल्यावर मग हे टाकू.
थोडं पाणी टाकलंय आदन येण्यासाठी. हे रात्रभर मी ज्वारीचं पीठ थोडंसं ताकामध्ये आणि थोडंसं दहीसारखं, म्हणजे दही थोडं ताकासारखं असं असून त्याच्यामध्ये रात्रभर ज्वारीचं पीठ भिजत ठेवलेलं आहे. बस आंबीलसाठी आदन आलेलं आहे. आता आंबीलमध्ये हे रात्रभर भिजवलेलं मी ज्वारीचं पीठ दह्यामध्ये भिजवलंय, ते टाकतोय. या अशा प्रकारे आमचे आंबील शिजत आहे.
पाणी कोमट झालं का?
येडायला सगळ्यात आवडता पदार्थ आंबील आणि घुगऱ्या. घुगऱ्या आपण शिजवला त्याच या कोऱ्या घागरीमध्ये मी आता आंबील शिजवतोय. मस्तपैकी छानपैकी आपली येडायची आंबील शिजती बघा कोऱ्या घागरीमध्ये.
आता झाकण कुठे गेलं?
जसं पुरण आपण भरतो तसं कणकेमध्ये हे जे आपण पाक जो गुळाच्या पाण्यामधला आपण रवा केलाय तो रवा त्या कणकेमध्ये भरायचा, लाटायचा आणि ती पुरी तळायची. ही अशी शिदोरी येडायला लागती. जेव्हा येडायचा विडा आपण वाटतो, हा विडा शिदोरीशिवाय वाटत नाही. येडायला शिदोरी ही लागती. आता ही शिदोरी बघा असं बनवून झाले. हे बघा असं गोल ती कणिक भरते. जसं आपण पुरण भरतो तर त्या पुरणामध्ये पुरणाच्या ऐवजी आपण शिरा भरायचा आहे. ही अशी येड्याची शिदोरीची तयारी चालू आहे. हे बघा असा रवा त्यामध्ये भरतोय. माझी गुरलेक तिथं शिदोरी बनवते, मी इथं तळून घेते तोपर्यंत. 1 2 3 स्टार्ट. हे बघा अशा ह्या शिदोरी लाटलेली आहे. ही शिदोरी अशी लाटलेली ही अशी मी तेलामध्ये टाकून घेतो आणि अशी तळून घ्यायची. ही झाली बघा येडायची शिदोरी जी विड्याबरोबर दिली जाते.
बघू दे काय ते. हे घ्यायचं, पुरणासारखं भरायचं आणि लाटायचं. मला बघायला पण भेटणार नाही.
थांब की 2 मिनिटं बघ.
हे बघा किती छान पुरी तळली बघा मस्तपैकी, किती छान तळली बघा पुरी.
काय काय करू ग बाय. बघ कर.
चालू कर कमी साखर.
हे बघ, एवढं दही बस का तुला करताना.
हा.
वडी करायची अजून, पाती वडी घ्यायची आलूची वडी ती करते मी. एवढं ते खेळायला लागलं. कधी यायचं तर बाब नाही.
ही बघा ही अशी झाली. ह्या अशा पुऱ्या ज्या आहेत या अशा तळून घ्यायच्या आहेत. ही आहे आपली येडायची शिदोरी. आमचा सगळा स्वयंपाक हा चुलीवरती सोहळ्यामध्ये चाललाय. आंघोळ करून आम्ही कोणाही शिवलो नाही, डायरेक्ट स्वयंपाकाला लागलोय. हा बघा ही दुसरी एकीकडं शिदोरी चालली आणि इथं एक कोऱ्या घागरीमध्ये येडायची आंबील शिजते आणि येडायच्या विड्याची शिदोरी इथं येडायची शिदोरी एका साईडला चालू आहे. छानपैकी असा स्वयंपाक चालू आहे येडायचा. घंगळ्याची तयारी आणि विड्याची तयारी चालू आहे. हे बघा अशा आम्ही शिदोरीसाठी पुऱ्या करून घेतोय आणि एकीकडे घागरीमध्ये आंबील शिजतीये. सगळा स्वयंपाक आमचा हा सोहळ्यामध्ये चालू आहे. मदतीला माझी गुरुलेख आहे. ही बघा अशी आपली सगळी शिदोरी झाली आहे. आता ही शिदोरी नवीन धुरडीमध्ये किंवा नवीन टोपल्यामध्ये बांधायची. आता ती बांधताना कशी बांधायची हे बघा. आता कसं मी आता शिदोरी आमची झाली आहे. 5 सहस्रांच्या हातून आम्ही हळदी कुंकू लावून घेतोय.
ताटात टमाट्याने टाकायचं काय?
ताई नाही येतात ह्याच्यात.
या 5 जण या हळदी कुंकू लावा. पॉज कर.
करू.
आईरा जाऊ दे उदे येडसरीचा उदे उदे.
दे दे सदांचा उदे उदे.
दर यातलं काढून घे. एक तुला काय लागतं तुला.
आता ही शिदोरी आली. शिदोरी पूर्ण भरल्यानंतर शिळी भाकरी, त्यात चटणी, एक कांदा हा शिदोरीमध्ये आठवणीने ठेवतात, लक्षात ठेवा.
एक लिंबू आण ग.
त्यानंतर एक पानाचा विडा त्या शिदोरीमध्ये ठेवायचा. हे बघा, हे पानाचा विडा, त्यावरती सुपारी, हे हे आणि हे आठवणीने शिदोरीमध्ये ठेवायचं. एक कांदा, भाकरी आणि चटणी आणि हा आहे विडा. बबलू ते ताट घे खाली कर तिला. हे बघा, अशी शिदोरी आम्ही सगळी केली. शिदोरी आम्ही सगळी भरली. ही शिदोरी अशी बांधायची. जेव्हा विडा कुटू, विडा कुटल्यानंतर जेव्हा शिदोरी आपल्याला सोडायची तेव्हाच ही गाठ सोडायची आणि शिदोरी सोडायची. ही शिदोरी अशी बांधून देवाजवळ ठेवून द्यायची. जेव्हा तुम्ही विडा कुटाल, विडा कुटल्यानंतर जेव्हा विडा वाटायचा तेव्हा ह्या शिदोरीवर विडा वाटायचा. ही अशी शिदोरी बांधून ठेवली. ही अशी पद्धत शिदोरीची परंपरागत आहे. आता शिदोरी बनवत नाही. पहिल्यांदा लग्नामध्ये शिदोरी अशी बनवत होते. आता सगळ्या पद्धती आपली संस्कृती बंद झाली. ही संस्कृती जपली पाहिजे. ही संस्कृती तुम्ही जपा. या अशा शिदोऱ्या बनवा. लग्नामध्ये अशा शिदोऱ्या पहिल्यांदा बनवत होत्या. आता ही शिदोरी अशी ठेवली. आता ही शिदोरी असं आपण देवापाशी ठेवू. आई राजा उदे उदे, येडसरीचा उदे उदे. कर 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 कर.
माय पीठ आहे ना पातळ नाहीये, त्याच्यामुळं सरसर सरसर पोळी सुटतात. पीठ टाका थोडस.
हे बघा, हे घ्या, हे बघा, हे बघा, हे घ्या.
बस बस, लई पीठ नको.
ते मऊ आहे.
हां, सगळं आणलं.